J S P M शिक्षण संस्था संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त गजर माऊलीचा हा भक्तिसंगीताचा अभंगवाणीचा कार्यक्रम पार पडला होता. या प्रसंगी प्रख्यात संगीतकार आणि गायक सचिन बोधने यांनी आपल्या स्वरमय गायनामधून भक्तिमय वातावरण तयार केलं होतं. या प्रसंगी त्यांनी माझे माहेर पंढरी यासारखे विविध अभंग देखील गायले होते. त्याचबरोबर उत्स्फूर्तपणे चिमुकला विराज सातपुते याने माझा मायबाप पंढरपुरा ही गवळण देखील गायली होती. छात्र अध्यापिका अमृता शिरवाडकर हिने कानडा राजा पंढरीचा हा अभंग गाऊन सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. या भक्तिभावाच्या सागरामध्ये सर्व सुशिक्षित वारकरी छात्र शिक्षक तेजस देवल यांनी विठ्ठलाच्या गजराचं नामस्मरण केलं. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे आणि सर्व प्राध्यापकांनी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं मनोभावे पूजन केलं. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी देखील पंढरीची शोभा न्यारी वसले ते चंद्रभागेच्या तीरी अशी विविध गाणी गाऊन भक्तिभावाचा भाव दाखवला. या प्रसंगी सर्व छात्र, शिक्षक, शिक्षिका हे भक्तिसागरामध्ये मंत्रमुग्ध झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक शिवदास मुंडे, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे तसेच प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापक सचिन बोधने, सुग्रीव जाधव, विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी तेजस देवल, प्रतिभा कात्रे, कोमल थोरात, शीतल गोरे, सुकन्या हातागळे, किरण कारंडे, नमीरा सातविलकर, नेहा मॅडम, वरद भोंगळे आदींनी विशेष परिश्रमही घेतले. कार्यक्रमाची सांगता विठ्ठल रुक्मिणीच्या आरतीनं झाली. सदरील आरती तेजस देवल यांनी संगीतबद्धरित्या गायली होती. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.